नमस्कार, हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर मी आहे प्राची संखे. माझ्या चॅनलचं नाव आहे जस्ट अ टेस्ट. तर मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे तिळाची चटणी. तर कशी तिळाची चटणी, तिळाचं खरडं तर कसं बनवायचं तर तुम्हाला मी आता दाखवते, चला. तर आपल्याला तिळाच्या चटणीसाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगते. तर हे दोन कांदे आहेत, कोथिंबीर आहे, जिरं आहे, तेल आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, तीळ आहे. तर तीळ आपलं जाडसर वाटून घ्यायचे, तीळ भाजून घ्यायचे पहिले आणि मग जाडसर वाटून घ्यायचे. आणि हे आलं आहे आणि मिरची आहे. तर लसूण लसूण मिरची, कोथिंबीर आणि आलं हे त्याचं जाड जाडसर वाटण आपण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जिरं पण टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण करून घेऊयात आणि मग तुम्हाला सांगते की पुढे काय करायचं आहे ते. तर आपलं हे वाटण असं जाडसर मी करून घेतलेलं आहे. हे बघा, असं जाड वाट जाडसर करून घ्यायचं आहे म्हणजे ती चटणी छान होते. हे बघा, तर मी काढून घेते बाउलमध्ये. दोन ते अडीच पळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. कढई तापून घेतलेली आहे. तेल आता थोडंसं गरम होऊ द्या आणि मग आपल्याला कांदा टाकायचा आहे. थोडासा कांदा टाकून बघितलं मी गरम झाले की नाही. तेल चांगलं असं तापू द्यायचं आहे आपल्याला. मीडियम आचेवर करायचं आहे. आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान असं एकदम छान होते ही चटणी. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. खूप सुंदर छानपैकी. थोडीशी अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे आपल्याला.
तेलावरती आपल्याला मीठ टाकायचं आहे, म्हणजे लवकर कांदा शिजतो. कांदा चांगला शिजलेला आहे. आता आपण हा आलं लसूण कोथिंबीरचा खरडा जाडसर वाटलेला आहे तो टाकून घेऊया आपण. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तिळाचं कूटही घालून घ्यायचं आहे आपल्याला. हे चांगलं तीळ भाजून घ्यायचं आणि मग जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघ किती मस्त अशी खमंग वास सुटलेला आहे आपल्याला. आणि वरून थोडंसं लिंबाचा रसही टाकायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला सांगायला विसरली, अर्धा लिंबाचा रस आहे टाकून घ्यायचं आहे. तर आपली खरडा चटणी ही रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आहे. असं खमंग असं वास सुगंध येतोय, खूप छान असं खमंग सुगंध येतोय आपल्याला. आणि छान अशी करून बघा तुम्हीही, खूप सुंदर अशी चटणी आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत अशी तुम्ही खाऊ शकता. मग आपली खमंग तिळाची चटणी खरडा रेडी झालेली आहे. तर चला पाहूयात आपण सर्विंग बॉलमध्ये घेऊया आणि तुम्हाला मी हाय फ्रेंड्स, तुम्ही आज बनवलेली आहे तिळाची खरडा चटणी. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.